नमस्कार, Maay Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज तीन तारीख आहे आणि तीन तारखेला काय असं वेगळं विचाराल तर सगळ्यांनाच माहिती आहे की आज I P L दोन हजार पंचवीसचा फायनल म्हणजे महाअंतिम मुकाबला आहे. आणि या महाअंतिम मुकाबल्यामध्ये पंजाब विरुद्ध बंगलोर, येस विराट कोहलीची बंगलोर, हे दोन संघ फायनलला गेले आहेत. प्रत्येकजण आपण प्रत्येकाच्या भावना जाणून घेतल्या तर विराट कोहलीसाठी जरी सिंपती असली की विराट कोहलीने एकदा तरी ट्रॉफी हातामध्ये घ्यावी, विराट कोहलीने कप घेऊन यावं, इतक्या वर्षाची प्रतीक्षा त्याची फळाला यावी, ह्या सगळ्यांचा माहोल असला तरी पण एक एक न्यूज अशी आहे की आत्ता सध्या अहमदाबादमध्ये म्हणजे जिथे हा सामना होणार आहे तिथे पावसाचा सावट आहे आणि या पावसाच्या सावटाबरोबर प्रीती झिंटाच्या डोळ्यातून पाणी येणार का, म्हणजे प्रीती झिंटा हा सामना जिंकणार का, जी पंजाब या संघाची मालकीण आहे ती देखील इतके वर्ष या कपची वाट बघते. सो एकंदरीत आपण आज आढावा घेणार आहोत की I P एलच्या या दोन हजार पंचवीसच्या फायनलमध्ये जो आर सी बीचा सामना आहे हा नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये होणार आहे विरुद्ध पंजाब. सो याच्यामध्ये नेमकं काय होणार आहे, हा सामना सात वाजून तीस मिनिटांनी जरी बघायला मिळणार असेल तरी आता सध्या स्टेडियममध्ये पावसाचं वातावरण आहे आणि याचबरोबर वेगवेगळे जे दिग्गज सेलिब्रिटी आहेत ते परफॉर्म करतायत. पुन्हा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंदूर ऑपरेशन जे झालं होतं त्या थीमवरती या सामन्याला सुरुवात होणार आहे. तसं बघायला गेलं तर एकंदरीत संघ पूर्णपणे तिथे पोहोचला आहे. सांगायचं तर केप <clears throat> captain Shreyas Iyer आणि रजत पाटीदार यांच्यामध्ये सहा महिन्यात फायनलमध्ये हे दुसऱ्यांदा आमने सामने आले. दोघंही नवोदित दिग्गज असले तरी सुद्धा एक यंग जनरेशन आहे, यंग ब्रिगेड आहे, त्यामुळे पंजाबचं नेतृत्व श्रेयस अय्यर करतोय तर बेंगलोरचं नेतृत्व रजत पाटीदार करतोय, जो विराट कोहलीच्या खांद्याला खांदा लावून बेंगलोर संघाची धुरा सांभाळत त्यांना फायनलपर्यंत घेऊन आलाय. पण हा फायनलपर्यंत घेऊन आला असला तरी देखील ट्रॉफी घरी नेण्यामध्ये, ट्रॉफी संघाला मिळवून देण्यामध्ये कितपत यशस्वी ठरतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंगळवारचा सामना आला असल्यामुळे म्हणजे रविवारी बेसिकली लोकांना सुट्टी असते आणि रविवारी असे महाअंतिम मुकाबले येतात, मात्र दरम्यानच्या काळामध्ये बराच वेळ I P एलचा खंडित झाल्यामुळे हा सामना आता मंगळवारी आलाय आणि बरेच लोक ऑफिसमध्ये काही ना काही कारणं सांगून निघतायत, तर बरीच लोक ही ऑलरेडी हाफ डे घेऊन घरी आलेत किंवा काही जणांनी ऑफिसमध्येच मॅच कशी बघता येईल याचं प्रयोजन केलंय. एकंदरीत आज सगळी लोक टी व्ही समोर असणार आहेत. फक्त एकच आहे की पावसाने या सामन्याची निराशा करायला नको. पावसामुळे जर खेळाचा अपव्यय झाला, व्यर्थ झाला तर काय प्रोव्हिजन असणार आहे याचं देखील एकंदरीत दिग्गजांमध्ये किंवा जे मॅचचे जुने जाणते लोक आहेत त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. पण याच्या आधीच की ना I P एलचा सामना असला तरी देखील आर सी बीचा स्फोटक फलंदाज टीम डेव्हिड आज जखमी झालाय, त्यामुळे तो फायनल इलेव्हनमध्ये असणार आहे की नाही याच्यावरती देखील एकीकडे कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर दुसरीकडे पंजाब किंग्सचा star leg spinner Yuzvendra Chahal याच्या देखील फिटनेसवरती क्वेश्चन मार्क आहे, त्यामुळे दोन मोठे खेळाडू या अंतिम सामन्याला मुकू शकतात असं बोललं जात आहे. त्याच दरम्यान अय्यर आणि पाटीदारला इतिहास रचण्याची संधी आहे असं देखील आमच्या एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आलंय. ते म्हणजे असं की आर सी बी सामना जिंकल्यास I P एलच्या इतिहासात वेगाने ट्रॉफी जिंकणाऱ्या कर्णधाराच्या यादीत पाटीदारचा समावेश होणार आहे, तर पंजाब जिंकल्यास I P एलच्या दोन वेगवेगळ्या फ्रँचायझीमध्ये ट्रॉफी जिंकणारा कर्णधार म्हणून श्रेयस अय्यरची नोंद होणार आहे.